व बापा रे, कसं होईल रे बापा माया. अहो या ना बापा इकडे, मा पोटावर हात तर फिरवा जरासा. एवढं पोट दुखून राहिलं खूपच ना बापा. असं जिंदगीत पोट नाही दुखलं, कसं कसंच होऊन राहिलं मला.
घोडा मुले तर काही समजून नाही राहिलो काय आहे आणि काय नाही बाबा. पोट दुखते पोट दुखतेच करते बा, आणि हा डॉक्टरला काही सांगून नाही राहिला काय आहे तो. हा कधी पाहिजे काय माहीत. हा रिपोर्ट आता ही हे म्हणते बा पोट दुखते. सांगा आता गोळ्या औषध द्यायला यायला रोग येऊन राहिला डॉक्टरले. झटकून सांगायला पाहिजे ना काय आहे काय नाही तर माणसाला पुढचं काय आहे तर समजते.
हो, माझ्या पोट बशीन की नाही हो बापा? हा काय आहे माझ्या पोटात आणि काय नाही सांगा ना, बोला ना माझ्यासोबत जराशी, मग मला चांगलं तरी वाटेन. पोटही दुखून राहिलेलं आहे.
ते ना पोट बसते तुया, काळजी नको करून. आता डॉक्टर येईन, इंजेक्शन इंजेक्शन मारलं की होईन पद्धतशीर. हा होते होते, काही टेन्शन घेऊ नको तू.
हो बाबा, पोट लय दुखून राहिलं ना बापा. अशा कशाच्या मशाच कळा येऊन राहिल्या ना, इकून दुखून राहिलं का इकून दुखून राहिलं, कसं कसंच होऊन राहिलं ना बापा. कसंच करू मी, असं वाटून राहिलं बापा. पोटाच्या बाहेर जसं काही पडतेच का काही, अशा जोरा जोरानं कळा येऊन राहिला बाबा.
नाही, पोटाच्या बाहेर काही पडते का? अरे बापा रे, काही वाटते काहीतरी घरबोड आहे बापा. हा अरे बाबा, दिवस तर नाही राहिले रे गड्या येले, पोटाच्या बाहेर पडते म्हणते तर. अरे बापा देवा, हे काय आणलं रे बापा मामांग या वयात आता कसे का वागू मी हे लेकरो. हो असं काही बोलू नको हो पिसाट्यासारखी काही बी. हा लावलं पोटाच्या बाहेर पडते पोटाच्या बाहेर पडते. हा चुप राह जरा, शिक शांत राह तू शांत, मग बसते पोट.
काय शांत राहू बापा, माया मले माहीत आहे ना किती तकलीफ होऊ राहिली मला तर. एक तर तो डॉक्टरला येऊन नाही राहिला, एखादी गोळी बी नाही देऊन राहिला पोट बसायची. कसंच करू मी, कोणाला सांगू आता.
झोप बरं जराशी, डोळे लाव तू. हा तू कसं चिंता करून राहिली ना, हा तुझ्या मनात भेव झाला तयार, भेव झाला म्हणून कसं हा तू ते ते जास्त दुखून राहिलं. तुला असं वाटून राहिलं काय आहे आणि काय नाही. हा, कसं भेऊ नको तू, घाबरू नको वा. हा, तू कसं तू असा कल्ला केला की नाही माई सात दादा पाचच राहतात, माई पंढरी काय पडते ना त्याबरोबर.
चिंता करू नाही तर काय तर बापा, या वयात तुम्ही ना मला भांडा आणला ना बापा. का आता या वयात मी लेकरं वागू, कसंच करू मी. हे पोट दुखून राहिलं हे त्याचेच लक्षण आहेत बापा. मला काय समजत नाही आता, वागवत बसा लेकरं आता या वयात. बेशर्मीच्या धंद्यात बापा हे सगळं कोणाला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली मला तुम्ही ना. कसं काय केलं हे तुम्ही ना. <laughs>
न जराशी बापा तू अशी बोलली की माई पंढरी काय पडते ना, हा माई फाटते बा हातभर. तर कसं जरासं कसं तोंडाले हे कसं कुलूप लावा, तू बोल नको काही. तू कसं अशी बोलली की नाही बस, हा माझी धकधक करते ना, धुकधुक करते ना. तू पुढचंच भादरतं बा जास्त. हा आता आपण रिपोर्ट काढायला थांब ना, आता डॉक्टर येईन रिपोर्ट सांगायला. बोल नको बा तू, बडबड करू नको आता.
बरं बापा, काही बोलत नाही ना मी, काही बोलत नाही बस.
आला होतो डॉक्टर आला. आता डॉक्टरला काय म्हणते काय माहित बापा, काय आहे रिपोर्ट मध्ये आणि काय नाही. आजीबाई पडला का आराम?
काय काही बापा आरामन गिराम, पोट्ट दुखूनच राहिलं बापा, जरासा काही फरक नाही पडून राहिला.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब या रिपोर्टमध्ये काय आहे, काय आहे रिपोर्टमध्ये?
हो बाबा डॉक्टर साहेब, ते रिपोर्ट मध्ये काय आहे बापा ते सांगा पहिले आम्हाला.
थांबा ना, काय एवढी घाई करून राहिले तुम्ही, शांतता ठेवत जा बा. हा गलबला ना करू. काय आहे रिपोर्टमध्ये काय आहे? काय शांतता ठेवा म्हणतं, मा एक तर इकडे जीवात जीव नाही. हो डॉक्टर साहेब, मा बुडीले काय झालं त्याचं सांगा बा. आबाजी आजीला जी बिमारी आहे ना त्या बिमारीचा मी काही डॉक्टर नाही बा, त्यामुळे आपल्या हॉस्पिटलमध्ये आजीबाईचा तर काही इलाज होऊ शकत नाही, तर तुम्ही आजीबाईला दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जा. काय झालं बाबा डॉक्टर साहेब मा बुडीले काय झालं असं दुसऱ्या ठिकाणी न्यावं लागते तर?
हो बाबा डॉक्टर साहेब सांगा ना बाबा तुम्ही, कोणती बिमारी आहे मला तर सांगत नाही काही नाही बाबा.
अरे बापा आजीबाई लढू नको ना, कोणती काही बिमारी नाही बापा, मोठं काही नाही आहे. फक्त कसं तुम्हाला स्त्रीरोग तज्ञाकडे जावं लागते. हा, माझं काही तुमचा इलाज नाही, मी हा माणसाचा डॉक्टर, बायाचा काही डॉक्टर नाही. डॉक्टर साहेब तुम्हीच करा ना मा बुढी जाईला काय बापा, कोण्या बाईकडे पाठवून राहिले आम्हाला, कोणती स्त्री रोग तज्ञान काय तर तुम्हीच पहा बा काय झालं मा बुढीले. तर कसं आहे आबाजी, हा जो प्रॉब्लेम आहे ना आजीले, हा स्त्रीरोग तज्ञाचा प्रॉब्लेम आहे. हा आपला जो त्याचा इलाज होत नाही, दुसरं काही असतं तर मग पाहिलं असतं म्या. बाबा मग आता कोणाजून न्या लागेल, कोणाजून न्या लागेल, आताच न्या लागते का? नाही नाही, सध्याच्या मी गोळ्या औषध देतो तुम्हाला लिहून, पण तुम तुम्हाला जसा वेळ भेटेन तसे कसं तुम्ही स्त्रीरोग तज्ञाकडे चालले जा. हो बापा बरोबर, पण आता या रिपोर्टमध्ये काय आहे ते तो सांग बापा डॉक्टर. हा काय आहे तो बुढीले? नाही आबाजी कसं आजीच्या पोटावर सुजन येईल आणि थोडासा गोळा दाखवते आतमध्ये, पण ते काही मला समजून नाही राहिलं, कारण की मी डॉक्टर याचा नाही आहे. हां ते स्त्रीरोग तज्ञ तुम्हाला काय आहे काय नाही ते व्यवस्थितशीर सांगतील. हो बापा तू म्हणून सोनोग्राफी करायचं केली बापा, गोळ्या गोळ्या पहिलेच म्हणस तू, पण आता तुला त्यातलं समजत नाही बापा. कसं आहे बापा रे डॉक्टर तू, काय सांगू आता या बुड्याले की या बुडीले दिवस राहिले या वयात. हां सांगायला लाज वाटते ना. म्हणून कसं आता बुड्याले स्त्रीरोग तज्ञाकडे पाठव ना आपल्याला. नाही आबाजी तुम्हाला स्पष्ट स्पष्ट जे आहे ना ते स्त्रीरोग तज्ञ सांगतील, लेडीज डॉक्टर पाय एखादी तिच्याकडे चालले जा. बरं बापा बरं दे बापा गोळ्या औषध दे दोन तीन दिवसाची लिहून बुडीले, मग पाहतो बाबा पैसे आले माझं की. हो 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 उठ व, उठ, अटी नाही जमत तुझ्या इलाज.
हा बापा चला उकडे चालतात, नाही तर घरीच जाऊ ना बापा आता इकडे तिकडे फिरल्यापेक्षा.
हो घरी जाणार आपल्याला आता माझा काय सोय आहे आता खाल्लम कुसा, आता घरी जाऊन पैसे लाईन लावून मग येऊ दवाखान्यात डबल, आता नाही जमत ते. चाल तीन दिवसानं पाहू आता काय आहे तो.
हो बाबा दोन तीन दिवसानं पाहिजे आता काय आता, पण गोळ्या घेजा बरं शिल्लक आता डॉक्टर जोडून लिहून, पोटलं दुखते बाया.
हो हो घेतो घेतो, चाल उठ उठ लवकर चाल.
चला चला.
अरे गडा बुडा दिसला का तुम्हाला? नाही गडा झाबरू, मला काही दिसला नाही बा बुडा. गडा हा बुडा बेलताच बताल झाला बा. हा आपण सांगा काय बुडा करते काय बा, ताच चाट मारते बा, ताच गुंगाळा देते मले. हा सुसूच नाही देऊन राहिला ना बुडा. मी या बुड्याला सांगून गेलतो बरं मी, एका ठिकाणी बसा, घर सोडू नका. अरे बापा मी डबल वापस आलो घरी तर बुडा गायब, कुकडे गेला दिसलाही नाही डबल. झाबरू भाऊ बुडा कुठे जाणार आहे? बुडा अशीन वाळग्यात बुडे जो बसेल, चालू असतील त्याच्या गप्पा गोष्टी. हा रोमांटिक लैला मजनू जोडी आहे ना ते. हा हा त्या बुड्याले त्या बुडीशी गमून राहिला मा आबाले, नुसतं उठला सुटला की बुडी, उठला सुटला की बुडी. हा असं वाटते कोण्या दिवशी जीव घ्या या बुड्याचा. सायाच माया लगून राहिलो आणि हा बुडा आईश करून राहिला सांगा. हा सोपते या बुड्याले. काय गड्या झाबरू कसा बोलून राहिला बे तू? हा हे आता या वयात काम होते का त्या बुडीच्यानं? आता गप्पा गोष्टीच मारणार ना. आता ते दोघेही रिकामे आहेत, ते बुडी रिकामी आहे, ते बुडाही रिकामे आहे, बसतात गप्पा मारत. हा ते बुडा बुडे गप्पा मारतात. हो गप्पा मारणार दिसली तुम्हाला ते. अरे बापा Jangal me mangal. हा पुरे पोहोचलात ते, बुडे पोहोचलात, बुडी त्याच्यापेक्षा पोहोचेला. बर भाऊ सोपी नका समजू तुम्ही. हा ते बुडा बुडीला डेंजर आहे बरं. नको बोलत जाऊ ना खाल्या, जे तोंडात येईन ते शब्द वापरून राहिला त्या बुड्यासाठी आणि बुड्डीसाठी. हा खाले काही करतील बी ते या वयात? काही का हेंबाळ्यासारखं बोलणं, Jangal me mangal रोमासन गिमासन काय काय हे का भाषा आहे का तुझी? तुम्ही ना अजून काहीच नाही पाहिलं भाऊ झुंबर भाऊ, जाऊन पहा तुम्ही काय आहे तर काय दिसते तुम्हाला तरी साधं. येऊ जाणे बाया बुड्याचं काय चालू आहे आणि त्या बुढीचं काय चालू आहे तर. हा आता आपण ना काय आपल्या डोळ्यानं पाहिलं नाही, अकलेचे तारे आहेत आता हे. हा आता तू बी काय आधी बडबड करून राहिला फक्त, तू ना काय पाहिलं का डोळ्यानं? झुंबर भाऊ तुला काका होते एखाद्या दिवशी, बुडा पुरा तयारीत आहे, फुल तयारीत आहे, पाय तू. हा एखाद्या दिवशी पाय कसा गेम बसवते बुडाचं. नको चबरू ना, हा काही बोलून राहिला काय? मी आता म्हणून नाही राहिलो काही तुले तर. मला काले आहे ना भैया चबरू आहे तोंडानं, हा काही कोकडे बोलत राहायचे. अरे काय समोरच्या मनावर काय भीती की काय की काय याचा विचार केला पाहिजे माणसानं की काही. हा थोडा तोंड सांभाळायला पाहिजे. सांगा खरं बोलणे गुन्हा आहे की नाही होती सा? बा तू खरा बोल की खोटा बोल बा, मला मला बायले मा आबाल थांबलो ते बा, कोकडे गेलो बुडं काय माहितलं का? झाबरू जाय भाई थांबल बा बुड्याले बा. हो हो काय तोंड्या तू जिबले चबर चबर करते का पुढे पुढे भादर भादर. हा पण त्याचा हक्का हवा आहे ना तू, त्याच्या तोंडावर ते असं तसं म्हणून राहिलं, काका होतीन बाबा होतीन मामा होतीन, बुडा बुडीचा रोमान चालू आहे, Jangal me mangal आहे. हा त्याला त्याच्या मनाला काय वाटत असेल, काय लाज वाटते की तुला काय तोंड्या? अवलेख सुंदर भाऊ मा चुकलंच राजा, गप्पल तू मा तोंडावर निघलं राजा. हा याला नव्हतं सांगायला पाहिजे का? काय हेंबाळे पण मी तरी म्हणून राहिलो की चुप बस. हा असं नाही तसं मी गोष्ट मोडून राहिलो आणि तू ते वाढ वाढून राहिला. हा तेल टाकायचे कामं करून राहिलो घेणं देणं आयले का निका बिन बुडाच्या मडक्यासारखे कामं ना करत जाऊ ना. एक मा चुकलंच राजा, पण आता खरंच चालू आहे माझ्या बुडा बुडीचं. आता एखाद्या दिवशी घर होते तुम्हाला सांगतो, त्या बुडीला दिवसच राहतात. हा बुडा पुरा वय गेला ना, रातभर दिवस चालू आहे ना बुडा धनका. हा Jangal me mangal. हा काही या कोपऱ्यात जाते बुडा घेऊन तर काही त्या कोपऱ्यात जाते. आता खरं मा तोंडात निघून गेलं सायाचं. आता मला माहित आहे काय की आपण झुमऱ्याले सांगून राहिलो की झाबऱ्याले सांगून राहिलो.
बाबा तुझे लाख खरं आहे की बुडाबुडीचं कांड आहे, बुडाबुडीचं चालू आहे, पण कसं हे सांगत नसतात ना. आणि एक तर तुनं त्या झाबऱ्याला सांगितलं ना, हा त्याला काय वाटत असेल म्हणाल त्याच्या. हे चुकलं माया, दुसऱ्याला कोणाला सांगितलं चाललं असतं, पण माझ्या पोटात गोटच राहत नाही ना हो. पोटात असलं ते होटा अरे तेच राजा माया. पटकन उठ बरं, चाल बरं काले गावात जाऊ बरं, आपण चक्कर मारू. हा झाबरू काय करते पाहू ना. बुडा सापडला की बसला हानोच ना बुड्याले. चला चला झुंबर भाऊ चला.
चल बापा चाल, कर आराम कर आता.
बापा लाज लावण्यासारखे म्हणून राहिले, आराम कर आराम कर, सगळा घोर करून टाकला ना तुम्ही ना. वर तोंड करून म्हणता की आराम कर आराम कर, कोणता आराम करू बापा, सगळे लाज लावणे धंदे आत निरा लाज जाय धंदे.
म्या काय केलं कमले, तू मला बोलून राहिली तर सांग बा आता. त्या त्या झाटूक डॉक्टरले काही समजलं नाही, मी काय करू? तुला दवाखान्यात नेलं तर नाही का म्या?
म्हणून राहिले त्या डॉक्टरला समजत नाही काही, लय हुशार आहे तो डॉक्टर, सगळं समजलं त्या डॉक्टरले, म्हणून तर आपल्याला दुसऱ्या डॉक्टरकडे पाठवून राहिला की नाही तो, बाईकडे पाठवून राहिला ना तो. हुशार आहे बाबा तो, आपल्यासारखा काय गाफल आहे, आपण आहे गाफल सगळे. तुम्हाला निरा काहीच समजत नाही जरासं काही.
ते ना आता मला काही बोलून काही फायदा आहे का? आता जाऊन आपण कोणती बाईच्या जो डॉक्टर जो पाठवलं स्त्री रोगतज्ञ म्हणत होतं तिच्याजवळ जाऊन आपण. हा मग जशी जरी शांतता ठेव बा.
मला बोलू नाही तर कोणाला बोलू, नाही तर काय गावातल्या लोकांना बोलू काय? हा कान तुम्ही नाही केलं, तुम्हालाच बोलीन की नाही मी. मग त्याचं नव्हतं गेलं बापा, हा तोंड टाकायला जागा नाही ठेवली मला, लोकायला माहित झालं की बस काय होईन माय, मला तर हेच संकट आहे बापा आता.
बसून घे बरं, बाजीवर बस बरं. अजून तुला चक्कर फक्कर आल्या तर अजून घोर लागायला. हा अजून मला पहिले दवाखान्यात न्या लागेन तुले. बसून घे बरं तू, एवढी काही बडबड करू नको. अजून पोट डोकीन तुझे पोट डोकलं तर अजून घोर.
काय म्हणून राहिले बापा, बडबड नको करू, नसू नको तसं नको करू, निरा माया तर चित नाही लागून राहिलं, एका ठिकाणी बसायला चित नाही लागून राहिलं, काय करून काय नाही असं माझ्या सगळं मनात विचार चालू आहेत. या बाबा निश्चिंत, पण मा म्हणाले आहे ना सगळं टेन्शन मला येऊन राहिलं टेन्शन सगळं. तुम्हाला काय बापा?
भाव तुले लय टेन्शन आलं, बंद बसून घे बरं तू, बाजीवर बस तू पहिले मुकट्यानं, मग काय तर बोलायचं तर बोल मला.
काय बस बस लावलं तुम्ही ना, निरा माया बसायला मन नाही होऊन राहिलं ना, सगळी चिंता खाऊन राहिली ना मले, काय असेल काय असेल.
चिंता करून काय होणार आहे काय? हा टेन्शन जेवढं तुला तेवढं मले बी आहे. आता या वयात त्या गोष्टी सोबत नाही आपल्याला, पण आता हा, काय करशील काय? हा त्या डॉक्टरने एक तर क्लिअर क्लिअर आपल्याला काय ते सांगितलं नाही, पोटात गोळ्या आहे, पोटात सुजून यायला एवढं सांगितलं त्या डॉक्टरनं. आता काय पकडशील त्यातलं? हा हा? तुला माहीत नाही आहे की नाही आहे, मला माहीत नाही आहे की नाही आहे तर. हा एवढं टेन्शन घेऊ नको बा तू.
हा ना, या वयात शोभतात का या गोष्टी? हा तुम्ही नच करा बापा हे असे कांड. किती म्हणू मी तुम्हाला, किती आवरा बरं आवरा बरं स्वतःले, पण कायचा काही माणूस आवरते, आवरल्या कुत्र्याला जोर जास्त असं आहे ना ते.
मला माहीत आहे काय? हा मला माहीत आहे काय असं होईन म्हणून? हा मला माहीत नाही ना असं अचानक म्हणजे होईन तर.
आता हो ना, आता राहिले ना मला दिवस, आता सगळ्या गावात पचका, सगळे लोक मला तू तू करतील सगळे. ते तोंड दाखवायला जागा नाही, घराच्या बाहेर नाही गेले जागा नाही मला आता. कोणा कोणाला तोंड लपवसान, कुठे कुठे तोंड लपवसान.
काय बडबड लावलं होतं ना मॅटा सारखं कर ना, माहीत नाही ठाऊक नाही काही. त्या डॉक्टरनं काय सांगितलं, स्त्री रोग तज्ञाला भेटा. हां, त्यानं सांगितलं काय की त्या पोटात बाबू आहे की काही आहे, तुला दिवस राहिले असं काही म्हटलं काय? हा हा म्हटलं नाही, फाटलं नाही त्या डॉक्टरनं काही, बसले आपल्या मनाच्या बाता जोडत.
ना ना तो डॉक्टर हेमाळ आहे ना, त्यानं नाही स्पष्ट सांगलं तरी मला समजलं ते स्पष्ट स्पष्ट काय होता डॉक्टरचा विचार म्हणण्याचा. तर
हा हा तू डॉक्टरच्या वरची आहेस तू. हो तुले लय समजते. हो तीन महिने राहिला तुले, हो, दिवस राहिले ना तुले आता. आता लेकरू होत तुले काय काय
असं शिल्लक माणूस आहे ना. हा, तुमचं म्हणणं खरंच आहे ना, झालेच तीनच मला तीन महिने, बरोबर बोलले ना तुम्ही.
तू तू बस बरं, मा डोकं खाऊ नको. हे घे थैलीन चाललो मी आता. हा मला गावात काम आहे थोडंसं.
हो हो जा ना आता, जा ना एकटीला सोडून मले. मले तर आणला भांडा तुम्ही ना, आता नका दाखवू तोंड तुम्ही मले.
तू एक टप्पर हा डोकसा खाऊन राहिली फालतू घेणं ना देणं. डॉक्टरनं काही सांगितलं नाही काही नाही, चाल बसायचं टिपरू. हा कुठे हेंडी चाललो मी.
हो ना हो ना, जा ना आता पाहून, जा तुम्ही पाहून. हा सोडा मला एकटीला अटीच. काय करू नाही हो माय बाई, आता इकडली ना तिकडली ना वांग्यासारखी उकडली अशी परिस्थिती झाली माई. या वयात हे शोभते का मले आता? जीव द्यायचेच पायी आणले की नाही या बुड्यानं मले आता.
तिकडे तिकडे बाहेर हो तो झाबरे येऊन राहिला.
हा कसा का उघडला बा आज, नाही तर हात वावरातच असती.
पुढे बा मा बाबा आला तुम्ही ना.
नाही गड्या, डॅनी तर काय आला नाही बा इकडे.
काय झालं पण, काहून थांबून राहिला त्याले?
बापा सकाळपासून ते बुडं घरी नाही, घरी नाही तर मला चिंता वाटून राहिली, कुकडे गेलं कुकडे गेलं, थांबून राहिलं आता पिसाट्यासारखा गावात. मला वाटलं तुम्हाला भेटलं अशी. हा कोणा नाही जाऊन बसते काय माहिती डोंगर.
बा झाबऱ्या, तुले काही डोकसं आहे की नाही रे? हा तो डॅनी काय लहान लेकरू आहे का? तू त्या झांबून राहिला बंद्या गावात, तर येईन ना घरी, तो कुठे जाईन?
लहान लेकरापेक्षा बेकार नांद आहे तो, काय माहित आहे तुम्हाला? हा गेला तिकडेच राहते बुडा, दोन दोन दिवस घरी येत नाही, कुकडे असते काय माहित. हा मला काही वाटत नाही का? हा एक तर त्या बुडी नांदी लागला म्हणतात तो बुडा.
तसंही त्याला घरीच काय आहे गड्या, हा कुठेही राहा ना लेखादा. तुला काय गड्या, तू बोलता टेन्शन घेतो गड्या त्याचं.
समजलं मला, आलं मला लक्षात ते. आता तुम्ही त्या डंगऱ्याचे सोबती आहे ना बुड्याचे. हा हा तुम्ही का माई बाजू घेणार आहे? तुम्ही त्या थेरड्याचीच बाजू घेणार आहे.
तसं काही नाही ना रे बा, तसं काही नाही ना.
तुम्ही काही सांगू नका मले, तुम्ही एकाच माळीचे म्हणी आहे. आता तो बुडा तुमचा दोस्तच आहे ना, तुम्ही का मला सांगणार आहे का? हा, बिड्या बुड्याचं पिते थोडी उघड करणार आहे तुम्ही. मी तुम्हाला काय आता विचारत नाही. हा येतो मी आता.
गड्या हो गड्या कंदील हा गोळी तो गड्या फुल गोयकला रे गड्या, का मारते का बा डॅनीले?
याले सांगायला काय माहीत तर नाही पडलं रे डॅनीचं. तू दवाखान्यात गेला की काही की काही, हा Lafad माहीत पडलं वाटते याले.
काहीतरी वाटून राहिलं गड्या, गावात कोणतरी पिन मारली म्हणून तर हा फडफड करून राहिला आणि त्याला थांबून राहिला बंद्या गावात. आणि आता हा हे कसं त्याला पाहिजे नाही कुकडे गेला तर तो डॅनी.
ओ ओ, ओ तिकडे पाय ना, नवीन बाबा बाबा आला ना. हा डॅडी डॅडी डॅनी डॅडी.
हो कोण दिले काय झालं तुला? कोण वडलावून राहिला लहान लेकरासारखा? आई कमली बाबा डॅनी होणार ग होणार ग कोणीतरी येणार ग. डॅनी तू डॅनी तू बाबा होणार होणार ग. काका मी काका मी होणार होणार ग. कोणीतरी कोणीतरी आमच्या घरी येणार येणार ग. हो हो काय लावलं रे तू ना? कोणीतरी येणार येणार ग, डॅनी तू बाबा होणार होणार ग. काय आहे रे हे? हा काय आहे हे? हा हो मोठा सांग ना, हा मजा घेऊन राहिला ना हा याला काही लाज वाटते काही? हा दोस्ताही दोस्त मजा घेऊन राहिला. हा मावर काय बीतून राहिली काय नाही. हा या प्रसंग प्रसंग काय आहे माव, याचं काही भान ठेवलं पाहिजे की नाही यानं?
आता तो काय प्रसंगाचं भान ठेवणार आहे? तू न ठेवलो नाही प्रसंगाचं भान. हा आता तो मजा तर घेणारच आहे भाऊ. आता मी काय सांगू त्याले?
सांगा आता तू या वयात बाबा होऊन राहिला तर आम्हाला आनंद नाही आहे, नाही तर काय तर आम्ही काका होऊ. हा <laughs> छोटा पिल्लू बेटा येऊन राहिला ना आता छोटा उस्ताद. गोड हो लई उडून राहिले गोड हो माई घेणं देणं तुम्ही. अरे बा काही नाही ना गोड हो तसं रे, काही नाही ना, काही झालं नाही ना. हा हा? तुम्हाला कोणी सांगितलं कोणी सांगितलं मी बाबा होणार आहे म्हणून?
आम्हाला समजत नाही, आम्हाला हेंबाळे समजतं का तू? हो हा अरे पोट दुखलं म्हणजे बाबू काय असते आम्हाला माहित आहे ना. हा तेच असते.
डॅनीला आपल्याला सांगणं नाही, हा गुड न्यूज देणं नाही आपल्याला त्यांनी. हा त्याला असं वाटते की याला माहीत नाही पडलो पाहिजे असा विषय आहे तो, म्हणून तो सांगून नाही राहिला डॅनी आपल्याला. की नाही गळे हो तर मी काय सांगू रे बा तुम्हाला, काही नाही ना गळे हो, खरंच नाही ना काही. हा नाही लोक हो तुमच्यापासून मी कोणती गोष्ट लपवतो काय? ज्या दिवसापासून माझ्या कांड सुरू झालं आतापर्यंत तुम्हाला साऱ्या गोष्टी माहीत आहेत माय, काय झालं काय नाही, कुठे नेलतं काय नेलतं. आणि आता तुम्हाला एवढीशी गोष्ट सांगणार नाही काय मी? चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर म्हणसाल तर याच्या पुढील भाग बनवा तर आपण बनवू.
चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा बरं. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा आपला.